विराट संख्येनं उपस्थित असलेल्या मतदार बंधूनो, भगिनीनो, पत्रकार भावानो, भाषणाच्या सुरुवातीला महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आजचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचं मी पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण दिलेला शब्द पाळण्याची संस्कृती महाराष्ट्रामध्ये जर कुणी निर्माण केलेली असेल तर ती एकनाथ शिंदे साहेबांनी केली. कारण प्रचार सभेच्या दरम्यान तुम्ही प्रकाशरावना आमदार करा, मी त्यांना नामदार करतो हा शब्द त्यांनी दिलेला होता आणि तो शब्द त्यांनी या ठिकाणी पाळला. आम्ही त्यांच्याकडे फक्त दूध मागत होतो तर त्यांनी आम्हाला दुधात साखर घालून कॅबिनेट मंत्रीपद दिलं. त्याबद्दल महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब मनपूर्वक धन्यवाद. आनंदाच्या या अत्युच्च अशा शिखरावरती पोहोचलेल्या त्या विजयी पालखीचे भोई या ठिकाणी तुम्ही सगळे भावानो जमलेले आहात. या जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू गारगोटीकडे प्रकाशराव सरकतोय. अनेकांच्या पायाखालची वाळू घसरते आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून गेलेले आहेत त्याच्यामध्ये दोनशे सदतीस आमदार हे घराणेशाहीचे आमदार आहेत आणि या घराणेशाहीला ठोकरून या विराट जनतेनं प्रकाशराव तुम्हाला नामदार केलेला आहे, हे लक्षामध्ये घ्या. या राधानगरी भुदरगडच्या दहीहंडीचा जर मनोरा जर मानला तर त्या मनोऱ्याच्या पायाचे थर भावानो इथं जमलेले सगळे तुम्ही तरुण आहात. राजकारण हा एक माइंड गेम आहे, लक्षामध्ये घ्या. आणि प्रस्थापित घराण्याने तो चक्रव्यूह उभा केलेला आहे. तो चक्रव्यूह प्रकाशराव अडतीस हजार मताधिक्याने तुम्ही भेदलेला आहे आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक इतिहास तुम्ही निर्माण केलेला आहे. या राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघातल्या मतदारांना वाजव म्हटलं की वाजवणारा वाजंत्री नको होता, मतदारसंघाची जंत्री माहीत असणारा महामंत्री त्यांना हवा होता आणि म्हणून तुम्हाला महामंत्र्याचा मान या ठिकाणी मिळाला. आरोप आरोपाच्या द्वेषाचा अग्निकुंड आता प्रकाशराव विझलेला आहे. उद्याच्या राजकीय रंगमंचावरती या मतदारसंघाचं एक देखणं स्वप्न तुमच्या समोर या क्षणालाही तरळत आहे. मी आतापर्यंत जे काही बोललो, महाराष्ट्रामध्ये जे काही बोललो ते सत्य बोललो, शिव बोललो, सुंदर बोललो. या हाताला कधी तुम्हाला सांगतोय का भ्रष्टाचाराचा डाग कधी लागू दिला नाही, आमच्या मिशीला कधीही खरकट लागलं नाही आणि प्रकाशराव आता मी तुमच्या सोबत आहे.
मी तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी एक विनंती करणार आहे. आता प्रकाशराव आमदाराचे नामदार झालेले आहेत. महाराष्ट्राची एक मोठी जबाबदारी त्यांच्या खांद्यावरती आलेली आहे. मला फोन आला नाही, माझ्या मुलाच्या बारशाला आला नाही, माझ्या बायकोच्या डोहाळ जेवणाला आला नाही. रुसू नका, फुगू नका. कामाचा व्याप लक्षामध्ये ठेवा. नवसं तुमची फेडायला त्या माणसाची दोन वर्ष जातील एवढी तुम्ही नवसं केलेली आहेत, तेव्हा कृपा करून या माणसावरती रुसायचा प्रयत्न करू नका. संघर्षातून आणि त्यागातून उभं राहिलेलं आणि ऊर्जेची एक नवी स्वप्न घेऊन उभा राहिलेलं प्रकाशरावांच्या रूपाचं एक व्यक्तिमत्व या सामान्य गोरगरीब कष्टकऱ्यांनी उभा केलंय. प्रकाशराव या महाराष्ट्राच्या विकासाची वाट ही आमच्या शेतीतून जाते. शेती हे आमच्या जगण्याचं कुरुक्षेत्र आहे आणि त्या शेतीसाठी आम्ही तुमच्या बरोबर उद्याच्या काळामध्ये आमचे मित्र असला, आमचे नामदार असला तरी आम्ही भांडणार आहोत, हे लक्षामध्ये घ्या. कारण आम्ही आमच्या शेतीमध्ये काही स्वप्न पेरतो आणि त्या स्वप्नांची माती राजकारण धडाधड करत असताना पाहायला मिळतं. कारण आजच्याही राजकारणाच्या नैतिक घसरणीचं चिंतन हे व्हायला पाहिजे. कारण गुलामीचं शेवाळ चढलेले पक्षीय कार्यकर्त्यांच्या फौजाच्या फौजा या राजकारणामध्ये कार्यरत आहेत. कारण राजकारण कारणामध्ये सत्तेची सोयरीक ही फार चिंताजनक अशी बाब आहे. आजच्या निवडणुका प्रश्नावरती होत नाहीत, त्या विकासावरती व्हायला पाहिजेत. प्रत्येक घरामध्ये एक राजकारणानं एक दादा आमचा तयार केला आहे. त्या दादाच्या खांद्यावरती खोरं दिल्याशिवाय तुम्हाला सांगतोय का शुद्धीकरणाची चळवळ राजकारणामध्ये सुद्धा उभा राहणार नाही. सभागृहामध्ये आता तुम्ही मंत्री झाल्यानंतर जबाबदाऱ्या वाढणार आहेत. प्रकाशराव, तुमचं अंगण समृद्ध झालंय, पण तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो की आमच्या खरं तर दारामध्ये आम्ही पारिजातकाचं झाड लावलेलं होतं आणि तुमच्या अंगणामध्ये ती फुलं पडत होती आणि त्याचा सुवास दरवळत होता. ही भावना मात्र मनामध्ये कायमस्वरूपी ठेवा. तुमचं नंदनवन निश्चितपणानं फुललेलं आहे. उद्याच्या काळामध्ये आमच्या सदरांचा तुमच्यासोबत काम करणाऱ्या काही कॉन्ट्रॅक्टरांचं सुद्धा अंगण फुलणार आहे. पण कॉन्ट्रॅक्टर बांधवांना माझी एवढीच विनंती आहे की मतदारसंघातले रस्ते तेवढे प्रामाणिकपणानं करा, कारण नुसतंच डांबर टाकलंय आणि प्रकाशराव त्यांच्याकडे हसतपणानं बघतायत, त्या माणसाला नामोहरम करायचा प्रयत्न उद्याच्या काळामध्ये करू नका. या मतदारसंघाचे काही प्रश्न आहेत, उद्याच्या काळामध्ये ते जरूरपणानं आम्ही मांडणार आहोत. आणि एक महाराष्ट्रातला आयडॉल अशा स्वरूपाचा एक मॅप या मतदारसंघाचा आम्ही डोळ्यासमोर ठेवून या मतदारसंघाची महाराष्ट्राच्या इतिहासानं नोंद घ्यावी अशा प्रकारचा एक आयडॉल मतदारसंघ राधानगरी भुदरगड आजऱ्याचा आम्ही करणार आहोत. कष्टाच्या वस्तीमध्ये प्रकाशराव तुम्ही वाढला, संघर्षाच्या मैदानामध्ये तुम्ही उभा राहिला. तुमचं जे जगणं आहे ना ते वाघाच्या डरकाळीसारखं जगणं मला वाटतंय, कारण शिकार मिळाली नाही म्हणून वाघ कधी लाचारीनं जगत नाही. उद्याच्या काळामध्ये लाचारी तुमच्या अंगाला कधी भिडणार नाही याची प्रकाशराव दक्षता घ्या. ताट मानेनं तुम्हाला उभं केलंय, सन्मानानं या मतदारांनी तुम्हाला अडतीस हजार मताधिक्याने तुम्हाला निवडून दिलंय. या व्यवस्थेच्या लुटीचं बायपास करण्यासाठी तुम्हाला या साधारणतः गारगोटीची क्रांती देवता निश्चितपणानं बळ देईल आणि तुम्ही एक चांगले धन्वंतरी आहात म्हणून तुम्हाला आरोग्य मंत्रीपद महाराष्ट्र शासनानं दिलेलं आहे. पुढं प्रकाशराव जरूर जा, पण पुढं जात असताना सिंह जसा पावलागणिक पाठीमागं बघत राहतो ते सिंहावलोकन मात्र करा आणि या गोरगरीब जनतेला मात्र विसरू विसरू नका. तुम्हाला उदंड अशा स्वरूपाचं आयुष्य लाभो. कारण निवडणुकीच्या साधारणतः रणांगणामध्ये मी एक वाक्य वापरत होतो की प्रकाशराव हा लंबी रेसचा घोडा आहे, आता ते कॅबिनेट झालेत, उद्याच्या काळात याही पेक्षा मोठं पद तुम्हाला मिळणार आहे आणि तेवढी ऊर्जा तुमच्या जवळ आहे. फक्त कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नका. प्रकाशराव हे आमचे नेते आहेत हे अभिमानानं सांगताना आमचा ऊर छातीनं भरून यायला पाहिजे, असं काम प्रकाशराव तुम्ही करा, एवढीच या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद जालंदर पाटील सर. आज आठवण होते खासदार सदाशिवराव मंडलिक साहेब यांची, ज्यांनी मैदान सोडायचं नाही, मैदान जिंकायचं, मैदान मारायचं हा वस्ताद मंडलिक साहेबांचा डाव, ज्यांनी महाराष्ट्राचं कॅबिनेट मंत्रीपद मिळवून मारला आणि नवा इतिहास घडवला, त्या मंडलिक साहेबांचे सुपुत्र कोल्हापूर जिल्ह्यात.